नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकताच केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झालाय आणि यामध्ये ठाण्यातील अंकिता अनिल पाटील या युवतीनं देशभरातून तीनशे तीनवी रँक मिळवत युपीएससीत बाजी मारली आणि आज या निमित्त आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. अंकिता, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये मनापासून स्वागत आणि खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you so much.
अ, तुमचा परिचय द्या आधी.
माझं नाव अंकिता अनिल पाटील. मी अ, मुंबईतून मुलुंड अ, मधून आहे. माझं ऑल इंडिया रँक यावर्षी युपीएससीच्या परीक्षेत थ्री झिरो थ्री आलेली आहे आणि अ, मी अ, माझं ग्रॅज्युएशन इंजिनिअरिंग थ्रू झालेलं आहे आणि त्याच्यानंतर जॉब मी काही काळ केला आणि त्याच्यानंतर मग जॉब सोडून मग मी फुल टाइम प्रिपरेशन करत होती आणि यावेळी रँक आलेली आहे.
निकाल लागून एक आठवडा उलटलाय, अ, तरी मात्र निकालाबाबत काय अजूनही काय भावना आहे?
अ, नक्कीच अ, खूप चांगला निकाल लागलेला आहे, तर अ, खूप खुश आहे मी सुद्धा आणि माझ्यापेक्षा जास्त माझ्या घरातले सुद्धा. अ, थोडा वेळ लागला ऍक्च्युली विश्वास करायला की रिझल्ट आलेला आहे किंवा सिंक इन व्हायला आणि अ, हो, आता आता जाऊन थोडा विश्वास होतोय की नक्की रिझल्ट लागलेला आहे.
स्पर्धा स्पर्धा परीक्षाच्या माध्यमातून करिअर करावं असं कधी ठरवलं आणि त्यानंतरची प्रक्रिया कशी सुरू झाली?
अ, स्पर्धा परीक्षा अ, हा ऑप्शन करिअर ऑप्शन म्हणून अ, नेहमीच होता माझ्याकडे किंवा बॅक ऑफ the mind होता, कारण अ, माझ्या घरात सुद्धा माझे अ, बाबा जे आहेत ते ऑलरेडी गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत आणि त्यांना त्यांच्याकडे बघून हा लहानपणापासून अ, थोडा ते सध्या आता आरटीओ आहेत अ, मुंबईमध्येच, आरटीओ अंधेरी.
काय करतात ते? हम्म, हम्म.
तर अ, त्यांच्याकडे बघून हा करिअर ऑप्शन होताच, पण अ, आधी माझं थोडं कल I T कडे होता, म्हणून मी इंजिनिअरिंग पण I T मधूनच केली इथून मुंबईतून. तर अ, पण ग्रॅज्युएशनच्या लास्ट सेमिस्टरमध्ये किंवा जेव्हा प्लेसमेंट चालू असतात वगैरे अ, तेव्हा थोडा हा विचार आला की I T मध्ये किंवा सॉफ्टवेअरमध्ये जॉब प्रोफाईल जी असते ती थोडी रिस्ट्रिक्टेड किंवा स्पेसिफिक असते खूप. तर अ, मला लॉंग टर्म मध्ये स्वतःसाठी जॉब सॅटिस्फॅक्शनच्या हेतूने एक डायव्हर्स जॉब प्रोफाईल पाहिजे होती, जिथे ग्राउंड लेवल अजून वर्क पॉसिबल आहे, लोकांबरोबर काम करण्याची संधी मिळणे अ, मिळू शकते. तर अ, त्यामुळे मग जॉब एक वर्ष करून बघितला, खरंच नक्की माझा तेवढा इंटरेस्ट आहे का नाही बघायला सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये, आणि त्याच्यानंतर मग फुल टाइम प्रिपरेशन चालू केलं.
अ, ज्यावेळी फुल टाइम प्रिपरेशन सुरू केलं त्यावेळी युपीएससी साठी काय नियोजन होतं, अभ्यासाचं कशा पद्धतीने दिनक्रम असायचा, काय नेमकी स्ट्रॅटजी होती?
फुल टाइम जेव्हा मी अभ्यास सुरू केला तेव्हा मी घरूनच अभ्यास करत होते, इथून मुंबईमधूनच. तर ऑन अन ॲव्हरेज डेली आठ ते दहा तास अभ्यास होत होता आणि डेली दिवसाला एका दोन स्लॉट्समध्ये ब्रेकडाऊन करायचे, सकाळचा प्री लंच आणि पोस्ट लंच. आणि जसं सकाळी जे जे काय हेवी टॉपिक्स आहेत किंवा हार्ड टॉपिक्स जे आहेत ते मी सकाळीच संपवून टाकायचे आणि संध्याकाळचा वेळ हा पेपर सॉल्व्हिंग किंवा करंट अफेअर्स अशा ह्याच्यासाठी मी संध्याकाळी वेळ ठेवायचे.
युपीएससी ला ऑप्शनल सब्जेक्ट कुठला होता?
माझा ऑप्शनल सोशोलॉजी होता.
अच्छा, कशा पद्धतीने त्याची तयारी केली आणि एक्झाम मध्ये प्रिपरेशन कसं त्याला मांडणी केली कशी त्या विषयाची?
माझा ऑप्शनल पहिलं तर ऑप्शनल सब्जेक्ट चूज करण्यामध्येच थोडा विचार गेला, कारण माझा ग्रॅज्युएशनशी वेगळा सब्जेक्ट मला घ्यायचा होता, कारण माझं ग्रॅज्युएशन लिस्टमध्ये ऑप्शनल सब्जेक्टच्या लिस्टमध्ये नव्हतं.
बरोबर.
तर सोशॉलॉजी ह्या हेतूने घेतला की सिलेबस पण रिलेटेबल किंवा असे कॉमन सोसायटल इश्यूज होते सिलेबसमध्ये, जे मला वाटलं की मी करू शकेन लिमिटेड टाइममध्ये, जेवढी डेप्थ ऑप्शनलला पाहिजे गरजेची आहे त्याच्यासाठी. आणि ऑप्शनलचं डेफिनेटली खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे, कारण दोन पेपर असतात आणि जे आपले पाचशे मार्क आहेत ते एकाच सब्जेक्टवरती आहेत, तर जास्त भर त्याच्यावरती जेवढा जीएसला आपण देतोच तेवढाच ऑप्शनल वरती पण दिला. आन्सर रायटिंग प्रॅक्टिस बरेच केली, टॉपर कॉपीज टॉपर कॉपीज बघून स्वतःचे आन्सर्स त्यांच्याशी कम्पेअर करून त्यांचे नोट्स किंवा काय व्हॅल्यू एडिशनसाठी यूज केले.
दोन हजार चोवीस मध्ये प्री दिली, त्यानंतर मेन्स आणि मग मुलाखत. हा प्रवास नेमका कसा राहिला कसा राहिला म्हणजे प्री पासून तर मुलाखतीपर्यंतचा?
हा प्रवास वर खालीच होता बऱ्यापैकी, कारण मागच्या अटेम्प्टमध्ये मेन्स नेमक्या एका मार्काने कट ऑफ राहिलेला आणि ह्यावेळी मेन्स तर डोक्यात होतच, पण मोस्टली की इम्प्रूव्हमेंट पण करायची गरज आहे.
हम्म. अरे.
प्रिलिम्स पण यावेळी एवढा कॉन्फिडन्स होता की मागच्या वेळी निघाली आहे तर यावेळी निघेल, आणि ह्यावेळी जास्त वेळ पण होता, बऱ्यापैकी वेळ मिळाला प्रिलिम्ससाठी, म्हणून मग कम्फर्टेबली प्रिलिम्स निघत होती. मेन्समध्ये तीन महिने जे होते म्हणजे प्री आणि मेन्सच्या मध्ये ते ते पण बऱ्यापैकी वर खाली होते, कारण पहिल्या महिन्यात जरा मला हार्ड गेलं in terms of answer writing, परत रिदम सापडायला किंवा स्ट्रेंथ्स पकडायला आणि तो स्कोरिंग फॅक्टर काढायला की कुठल्या पेपरमध्ये मी स्कोर करू शकते किंवा टार्गेट करू शकते.
बरोबर.
आणि फॉर्च्युनेटली यावेळी मेन्स निघाली आणि इंटरव्ह्यू पण फर्स्ट टाइम होता इंटरव्ह्यू, तर वेगळा एक्सपिरियन्स होता. थोडा माइंडसेट शिफ्ट व्हायला की फक्त आपण वाचायचं नाहीये, जे अकॅडमिक सब्जेक्ट आहेत त्याच्याऐवजी आपल्याला रिअल एक्सपिरियन्स किंवा बाहेर जे ग्राउंड लेवल वर्क होतं किंवा प्रोफाईल जे जे काय आहे त्याच्याबद्दल आपण माहिती गोळा करायची आहे, ते हेल्प करू शकतं इन टर्म्स ऑफ आपलं रिअल वर्ल्ड एक्सपिरियन्स जे काय आहे इंटरव्ह्यू मध्ये आपण यूज करू शकतो. आणि जे रिझल्टच्या आधी जो एक महिना होता त्यात बऱ्यापैकी तो आला, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांशी भेटून, अधिकाऱ्यांशी बोलून, त्यांचे काय इनपुट्स असतील ते घेऊन, आणि नक्कीच ते इंटरव्ह्यूच्या मार्क्समध्ये पण रिफ्लेक्ट झालं.
मी पुन्हा एकदा मेन्सकडे जातो. मेन्ससाठी डिस्क्रिप्टिव्ह आपल्याला पेपर लिहायला लागतात. लिखाणाची पद्धत कशी विकसित केली?
लिखाण, आन्सर रायटिंग, जसं माझ्यासाठी पहिला शिफ्ट तर हा होता की इंजिनिअरिंग पासून डिस्क्रिप्टिव्ह आन्सर्स लिहायला आणि तो पॉइंट वाईज क्रिस्प आन्सर्स लिहायची जी सवय असते इंजिनिअरिंगमध्ये, तर चालू तिथूनच झालं की ते मोडून मोठे आन्सर्स लिहायचे. तर मग तो शिफ्ट होता. आणि आन्सर रायटिंग मी जे फाउंडेशन किंवा जेव्हा स्टार्टच केलेलं अभ्यास करायला तेव्हापासूनच खूप आधीपासून आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस केलेली. आणि पहिली मेन्स जी मी दिली त्याच्या आधीच मी हा टार्गेट ठेवलेला की ऍटलिस्ट एक round of full length test सगळे जीएसची आणि ऑप्शनलची मी देईन, एक मॉक राऊंड मी देईन, जसं झिरो एथ अटेम्प्ट सारखं आपण जे बोलतो ते. तर मग त्याच्यामुळे मग तो फायदा मला मी ऍक्च्युली जेव्हा पहिली मेन्स लिहिली त्याच्यामध्ये झाला. त्याच्यामुळे मी जरी फर्स्ट अटेम्प्ट असला तरी कट ऑफच्या जवळ येऊ शकलेली, मोस्टली जवळ येऊ शकलेली. आणि ह्यावेळी देखील आन्सर रायटिंग मी असंच एम ठेवलेलं की मी जास्तीत जास्त पेपर फुल लेंथच देईन, ज्याच्यामुळे मी माझा माइंडसेट हा त्या फुल लेंथ पेपर देण्याच्या ह्याच्यातच राहील. तर मग त्याच्यामुळे पहिल्या मंथ पासूनच सायकल देत राहिल्यामुळे ते फायनल मेन्समध्ये उपयोगी पडलं.
युपीएससीच्या मुलाखतीबाबत अनेकदा कुतूहलही असतं, त्या मुलाखतीत नेमकं काय विचारलं जातं, विशेषतः तुझा मुलाखतीबाबत काय कसा अनुभव राहिलाय, एखादा प्रसंग जो तुम्हाला तुला आता आमच्यासोबत शेअर करायला आवडेल.
माझा इंटरव्ह्यू लवकर आलेला, पहिली गोष्ट तर पहिल्याच महिन्यात इंटरव्ह्यू आलेला. तर द नेहमी मुलांमध्ये ही गडबड असते की इंटरव्ह्यू कधी येईल, आधी येईल नंतर येईल. तर पहिल्याच पंधरा वीस दिवसात माझा इंटरव्ह्यू आलेला जानेवारीमध्ये. तर त्याच्यामुळे तो एक पॉइंट होता. पण त्याच्यामुळे मला वाटतंय की त्याच भीती एवढी नव्हती की लवकर आलाय, पण त्याच्यामुळे एकच महिना असल्यामुळे खूप फोकस्ड प्रकारे तयारी झाली आणि डिस्ट्रॅक्शन्स वगैरे त्यांच्यासाठी काही स्कोपच नव्हता. तर एकदम लिमिटेड प्रकारे आणि फोकस्ड ह्यांनी तयारी केली. डॅफ जे जे काही भरलेले त्याला एकदम स्ट्रॉंग केलं. जसं माझं हॉबीजचं सेक्शन वगैरे, माझं स्पोर्ट्स बॅकग्राऊंड राहिलेलं आहे आधी, तर मी आणि कथ्थक पण मी शिकलेली आहे, तर ते सगळे पॉइंट्स खूप स्ट्रॉंग प्रिपेअर केले, कारण ते नोन पॉइंट्स होते. आणि त्याच्यानंतर मग बाकी करंट अफेअर्स जे जे काही आपण कव्हर करतो त्या महिन्यामध्ये वगैरे, जे ते न्यूजपेपर रिडिंग वगैरे चालूच होतं. माझं माझा इंटरव्ह्यू मोस्टली डॅफ ओरिएंटेड राहिला आणि बऱ्यापैकी अनालिटिकल होता. तर नशिबाने ते दोन्ही पॉइंट्स माझ्या कम्फर्ट झोनमध्ये होते आणि ऍडव्हान्टेजसाठी होते, त्याच्यामुळे एवढे मार्क्स इंटरव्ह्यू मध्ये आले. आणि जरी चेअरमॅन आणि मेंबर्स सगळे खूप चांगले होते, they make you feel comfortable आणि एकदम आम्ही लवकर होतो इन the schedule, म्हणून सगळे चेअरमॅन आणि मेंबर्स आम्हाला आधीच बिलकुल इंटिमिडेटिंग नव्हते किंवा असं विचित्र.
त्या दिवशी भीती भीती जा मुलाखतीच्या दिवशी भीती जाणवत होती का? म्हणजे त्या दिवसात, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही गेलात त्या ठिकाणी प्रिमायसेस मध्ये त्या दिवशी?
नक्कीच नक्कीच जाणवत होती, कारण माझा इंटरव्ह्यू हा दुपारच्या स्लॉटला होता, दुसऱ्या स्लॉटला, आणि सकाळचा पेपर वगैरे वाचून नंतर गेलो. मग मला मी ह्या माइंडसेटनी गेलेले की हा चला आता दुपारी आहे, थोड्या वेळाने येईल आपलं. पण माझा नेमका पहिलाच लागला. ज्या सहा लोकांच्या मध्ये मी पहिलीच आली, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर मी लगेच गेले.
अच्छा.
तर मग मला असं सेटल डाऊन व्हायला पण टाइम मिळाला नाही की हा काय वगैरे, लगेच तिथे गेल्यावरच लगेचच माझा नंबर आला. पण हो, जे पाच मिनिटं आपण बाहेर बसतो आत एंटर करायच्या आधी, तेव्हा डेफिनेटली थोडं भीती असते किंवा नर्वसनेस असते, पण ते ते फक्त मग पाच मिनिटानंतर ती तुम्ही काम डाऊन होऊन जाता. आणि I think तेच हेल्प करतं तुम्हाला, कारण प्रश्न कसेही असू देत, तुम्ही केवढे काम राहताय, फोकस राहताय आणि अलर्ट राहताय. ते जे क्वेश्चन्स आहेत ते पुढचे मेंबर्स जरी एकदम कॅज्युअली आणि खूप फ्रेंडलीली विचारतायत, पण तुम्ही अलर्ट राहिलं पाहिजे. असं कॅरीड अवे होऊन काहीही उत्तर देण्यापेक्षा, नंतर ट्रॅप होण्यापेक्षा जेवढं तुम्ही फोकस्ड आणि अलर्ट राहाल तेवढंच तेवढेच ते मार्क कन्वर्ट होतील.
मुलाखतीतला एखादा प्रश्न जो तुला आताही आठवतो, म्हणजे तुला ज्यावेळी विचारला त्यांनी, तो आता तुला आमच्यासोबत शेअर करावासा वाटेल?
जसं मी सांगितलं की माझं स्पोर्ट्स बॅकग्राऊंड राहिलेलं आहे आणि मी नॅशनल लेवल स्क्वॉश प्लेअर होते आणि लॉन टेनिस प्लेअर देखील होते, तर त्याच्यावरती ऑब्व्हियसली प्रश्न हा येणारच होता. हा मी हे मला माहिती होतं बऱ्यापैकी, तर त्याच्यावरती विचारले बेसिक क्वेश्चन्स वगैरे. आणि एक प्रश्न मला विचारला की मी कंटिन्यू का नाही केलं sports as a career option, why did you किंवा काय टेन्थ नंतर वगैरे.
बरोबर.
कारण कोइन्सिडेंटली त्याच आठवड्यात ऑस्ट्रेलियन ओपन पण सुरू होती. तर म्हणून त्यांनी विचारलं की why didn't you continue lawn tennis as your career option? You we would have been seeing you playing as a player in Australian Open. So that is one of the questions that they asked.
UPSC असो किंवा इतर कुठलीही स्पर्धा असो, ती त्याची तयारी करत असताना अनेक साऱ्या अडचणी असतील, आव्हानं असतील, त्याचा आपल्याला सामना करावा लागतो. हा सामना करत असताना तुम्ही स्वतःला सेल्फ मोटिवेटेड कसं ठेवलं आणि एक खेळाडू असल्याचा, एक खेळाडू वृत्तीचा यामध्ये कशा पद्धतीने उपयोग झाला?
युपीएससीची जर्नी किंवा हा प्रवास हा खूप खडतर जरी असला तरी त्याला खूप टाइम लागतो. एक्झाम हीच एक वर्षाची आहे, एक दिवसाची नाहीये. एक दिवशी आपण पेपर लिहून येतो आणि झाला असं नाहीये. पूर्ण वर्ष एक्झाम चालते आणि त्याच्या आधीचा प्रिपरेशन पण एक दीड वर्ष मिनिमम तरी लागतो. तर मग हा टाइम फॅक्टर जो आहे तो खूप मोठा फॅक्टर आहे जो जो आपल्याला नंतर जाणवतो इन टर्म्स ऑफ जेव्हा रिझल्ट पॉझिटिव्ह नाहीयेत किंवा सेटबॅक्स येतात आपल्याला. आणि तेच एस्पेशली जेव्हा आपण आपल्या बरोबरचेच बाकीचे लोक आहेत जे बाकीच्या करिअर्समध्ये बऱ्यापैकी पुढे जात आहेत किंवा प्रोग्रेस चालू आहे आणि ती फिलिंग येते की आपण पॉज वरती चाललो आहोत का, किंवा हे टाइम आपण एफर्ट जे देतोय ते पुढे होत नाहीयेत का. तर मग त्याच्यासाठी डेफिनेटली मी बोलेन की हार्डवर्क जर तुम्ही करत राहिला, मेहनत ही घेत राहिला आणि त्याच्याबरोबरच स्मार्ट वर्क जे आहे ते एक्झामच्या पद्धतीने करत राहिला, so that is the only key. आणि सेल्फ कॉन्फिडन्स ठेवून की जरी ठीक आहे आत्ता रिझल्ट कन्वर्ट होत नाहीयेत, पण you have that belief की वन डे हे एफर्ट्स कन्वर्ट होतीलच, तर every setback will give you an edge. आणि डेफिनेटली ॲज अ स्पोर्ट्समन काही हेल्प केलं तर ते म्हणजे डिसिप्लिन. मला गरज नाही लागली की स्वतःला जबरदस्ती कुठल्या डिस्ट्रॅक्शन्सनी लांब ठेवावं लागेल किंवा काय. डिसिप्लिन हा लहानपणापासूनच होता म्हणून तो खूप हेल्प केला.
आता म्हणजे प्रशासनात जाणार आहात, काही डोक्यात व्हिजन आहे की कशा पद्धतीने काही काम करण्याचं विशिष्ट डोक्यात व्हिजन आहे की काही काम करू शकतो आपण त्यावर?
आता जेव्हा माझं जॉईनिंग होईल किंवा जे पण पोस्ट मिळेल, माझं विजन हेच राहील की it was basically align to माझं रिझन की मी का परीक्षा जी देते, हेच की मला जास्तीत जास्त लोकांसोबत काम करायचं होतं आणि आपला सर्कल ऑफ इम्पॅक्ट किंवा सर्कल ऑफ इन्फ्लुएन्स जे आपण बोलतो तो क्रिएट करायचा होता. आणि ह्या प्रशासनातून देखील ती संधी मिळेल आणि तसंच काम करायची इच्छा आहे की माझ्या स्वतःच्या कामामुळे लोकांवरती किती प्रभाव पडू शकतो, हाच माझा विजन राहील.
एक शेवटचा प्रश्न, तुला ज्या पद्धतीने यश मिळालं, आधी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम केलं, त्यानंतर आता स्पर्धा परीक्षांची तयारी करून यश युपीएससीत यश मिळवलंय, या संपूर्ण प्रवासात तुला आलेल्या अनुभवातून तू आजच्या तरुणाईला काय सल्ला देशील?
आजच्या तरुणांना मी हाच सल्ला देईन की जस्ट डेअर टू ड्रीम. आज आपण we are the largest component of the population. आपण जे विकसित भारताचं जे स्वप्न बघतोय, we are one of the major factors जे ते स्वप्न साकार करू शकतो. तर just run behind your dreams आणि कन्सिस्टंटली त्याच्या मागे लागा, त्याला टाइम द्या आणि तुम्ही जेव्हा सातत्याने कुठल्याही स्वप्नाच्या मागे लागाल, ते एक दिवस ते पूर्ण होईलच.
धन्यवाद अंकिता, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिला, त्यासाठी मनापासून आभार. तर खरं तर तुमची ही प्रेरणा, तुमची ही जर्नी आजच्या तरुणांसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे आणि यातून आजचे तरुण हे निश्चितच प्रेरणा घेतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आज थांबूयात या विषयासह, भेटूयात पुन्हा एका नवीन व्यक्तीसह. धन्यवाद.
Thank you.